रामजी हे 10,926 मतांनी विजयी होत आहे.
2014ची निवडणूक ही निगेटिव्ह मतावर चालली. जुन्या आमदारांनी काहीच काम केलं नाही आणि मी जिल्हा परिषदच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रात होतो, म्हणून हा माणूस काहीतरी काम करेल असा विश्वास लोकांना होता, म्हणून त्यांनी मला मतं देऊन 2014ला निवडून दिलं. 2019ला सुद्धा मी 5 वर्षात केलेल्या कामाचा लोकांनी आढावा घेतला आणि त्यामुळं 2019ला दिलं. आणि आताही मला जे 70-72 हजार मतं पडली ती कामाच्या बळावर आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या, आमचे नेते आदरणीय वडकुते साहेब असो, घुगे साहेब असो, बाबारावजी बांगर असो किंवा अन्य नेते असो, या सर्वांनी परिश्रम घेतले, आमच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले, त्यामुळं ही निवडणूक मला अत्यंत सोपी गेली. मला माझा विकास 10 वर्षात मी केलेला विकास, गावागावात नदी नाल्यावर खोदून बंधारे बांधणं, गायदो नदीचे बंधारे बांधले, गावागावात सभागृह दिले, गावागावात रस्ते दिले, गाव जोडणीचे रस्ते दिले, मुख्य रस्तेसुद्धा शेनगावचा रस्ता असो, हिंगोली कनेरगाव असो किंवा कनेरगाव नाका ते शेनगाव येलदरी रस्ता असो, हे मोठे रस्तेसुद्धा करण्याचं भाग्य मला मिळालं. त्यामुळं लोकांनी माझ्यावर विश्वास केला. हिंगोली शहरातसुद्धा अत्यंत सुंदर असे रस्ते केले आम्ही. जलेश्वरासारखा अनेक वर्षाचा प्रश्न तो सुद्धा मार्गी आम्ही लावला. आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांचा फोन आला होता, त्यांनी अभिनंदन केलं आहे. आणि आता निरोप द्यायचं काय, काठावर बहुमत असलं तर आमदारांना घेऊन गेले असते, पण मोठ्या प्रमाणात आमची सत्ता येऊ लागली, त्यामुळं काय त्याची चिंता नाही. 25 तारखेला आमचे वरिष्ठ नेते राजनाथ सिंग साहेब हे मुंबईत येणार आहेत, त्या दिवशी मला वाटते बोलवतील आम्हाला. ते आमच्या इकडं काहीच शुभ सांगत नाहीत, काहीच अशुभ सांगत नाही. संध्याकाळी सांगतात की तुला उद्या शपथ घ्यायची, बस एवढंच करतात आमच्या इकडं. त्यामुळं काही कुणाला सांगत नाही, कोणाचं डेलिगेशन चालत नाही, त्यामुळं जे काय त्यांच्या मनात असेल ते करतात.
आपल्याला मंत्री म्हणून शपथ मिळेल असं वाटतंय का?
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.